नाव वैजंता लक्ष्मणराव मिसाळ. मी 91ला या शाळेची स्थापना केली, तेव्हा 7 ते 8 मुलांवरच सुरुवात केली नवजीवन कॉलनीमध्ये. आणि शाळा म्हटलं की उपक्रम असतात, म्हणून शाळेमध्ये विविध उपक्रमातून या शाळेचा प्रसार आणि प्रचार झाला आणि त्यामध्ये पालकांनी आणि समाजाने खूप साथ दिली. तर हे करत असताना आज तुमच्यासमोर ही शाळा उभी आहे. संत एकनाथ रंगमंदिरमध्ये जो कार्यक्रम झाला, तर तो कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागं हाच उद्देश आहे की माझ्या शाळेमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना एक चांगलं व्यासपीठ आणि चांगल्या हॉलमध्ये त्यांच्या पालकांना बसता यावं किंवा त्यांना चांगल्या ठिकाणी तो डान्स करता यावं, त्यामधून विविधता ही पालकांसमोर यावी आणि उपक्रम हेच विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं, सर्वांगीण विकासाचं माध्यम आहे. आमच्याकडे असे विविध उपक्रम चालतात. कालचा जो कार्यक्रम झाला तो तर एक छोटासा भाग आहे, पण आम्ही 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर व्यसनमुक्ती सप्ताह राबवतो गावोगावा जाऊन. तिथं स्वच्छता, अन्न वायाला घालू नये, गावातील लोकांनी स्वच्छ करावा गाव, असं गावात जाऊन आमचे विद्यार्थ्यांनी आम्ही सांगत असतो. त्यानंतर आम्ही 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंतीला उद्घाटन करतो आणि विवेकानंद आणि सावित्रीबाई फुले जिजाऊ यांच्या जयंतीला 12 तारखेला त्याचा समारोप करतो. आम्ही त्या उपक्रमाला नाव दिलेलं आहे समाज परिवर्तन महोत्सव. यामध्ये आम्ही सर्व समाजातील ज्यांनी ज्यांनी समाजात परिवर्तन केलं, जसं की अभ्यासासाठी किंवा मोठं होण्यासाठी चांगल्या घराची गरज नसते किंवा चांगल्या ठिकाणी जन्म घेण्याची पण गरज नसते. गरज असते ती फक्त आणि फक्त आपल्या मेहनतीची आणि आपल्या बुद्धीच्या विकासाची. म्हणून मुलांकडे सांगितलं जातं की सावित्रीबाईंनी एका लुगड्यावर आपल्या नवऱ्याबरोबर बाहेर येऊन आज तिची जयंती पुण्यतिथी साजरी होते, तर ती का होते, तर त्या समाजाप्रती असलेलं प्रेम आणि स्वतःमध्ये असलेला त्याग. ज्यांना वर्गात कधी बसायला जागा पण नव्हती त्यांना बाहेर बसून ज्ञान मिळवावं लागत होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज ज्यांनी जेवढ्या डिग्र्या मिळवल्या त्या कोणाला इतक्या महालात बसून पण मिळवता आल्या नाही. त्यानंतर लोकमान्य टिळकांनी 6 वर्ष तुरुंगात राहून ग्रंथ लिहिला, आपल्याला एक कविता लिहिता येत नाही. म्हणून आम्ही स्वतःला ओळखलं पाहिजे आणि आम्ही स्वयं अध्ययनातून आपल्या बुद्धीचा विकास केला पाहिजे. म्हणून थोडं मन आणि अवयव बाजूला ठेवले पाहिजे आणि बुद्धीबरोबर जगलं पाहिजे. आम्ही हे विद्यार्थ्याला नेहमी सांगत असतो की हे सगळं करणारे तुम्ही आहात. अब्दुलजी कलाम म्हणतात, महासत्ता भारत जर बघायचं असेल तर छोट्या मुलांच्या हातात कारभार देऊन टाका, लहान मुलांमधून बघ, म्हणजे त्या कळ्या ज्या आहेत त्या चांगल्या उमलतील, सुगंध येईल आणि त्यांच्या कार्यातून हा देश समृद्ध होईल. म्हणून आम्ही काय करतो, आदर सगळ्यांचा करायचं शिकवतो मुलांना की अगदी गटारात पडलेल्या माणसाला घरापर्यंत पोहोचा, पण आदर्श मात्र ज्यांनी भारतात परिवर्तन केलं, बदल केला, प्रगती केली, अशाच लोकांचा आदर्श घेतला पाहिजे.
आणि जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास, तारुण्यामध्ये काम आणि ह्या कामाबरोबर माणसाची शान, मान आणि दान करता येतं. आणि ते कामातून उत्पन्न झालेलं जे असतं हे आपला सन्मान असतो स्वतःचा. म्हणून हे विद्यार्थ्यांच्या सर्व गुणाला, कलागुणाला वाव देण्यासाठी विविध उपक्रम आज जे 2024ला उपक्रमशील शिक्षण येत आहे ना, हे ऑलरेडी 91 पासून आमच्या शाळेमध्ये राबत आहे. तर म्हणून उपक्रम आणि प्रत्यक्ष कृती महत्वाची आहे. पुस्तक वाचून आपल्याला फक्त मार्ग मिळतो, पण कृतीमधून आपल्याला परिवर्तन करता, बदल करता येतो. म्हणून शिक्षण हे कृतीयुक्त असलं पाहिजे आणि विद्यार्थ्याच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. त्यांच्या समस्या सोडवणं हे शाळेचं काम आहे, म्हणून ते करत राहते. माझ्याकडे सर्वसामान्यांचे विद्यार्थी जेवढी मदत मला त्यांना करता येते तेवढी मदत करते, पालकांनाही मदत करते. संधी मिळाली होती, असं म्हटलं जातं की जीवनामध्ये काहीतरी पुरुषार्थ करायला संधी मिळावी लागते. काही माझे असे पालक आहे की जे मला माहीत आहेत की खरंच परिस्थिती बिकट आहे. लॉकडाऊनमध्ये मी त्यांनाही अगदी मुली डिलिव्हरी झाल्या असतील तर त्यांनाही मदत केलेली आहे, जमेल तेवढी, जितके शक्य होईल. कारण मला जे मिळालंय तेही समाजातूनच मिळालेलं आहे, म्हणून तो प्रसाद आहे. माझ्या जीवनात जे काही माझा आहे हा समाजाने दिलेला आणि माझ्या गुरुंनी दिलेला आशीर्वाद आहे. मी संत भगवान बाबा यांचे विचार पाळण्याचा प्रयत्न करते. वेळेचा क्षण, अन्नाचा कण हा वायाला नाही गेला पाहिजे. त्याच्यानंतर आपला वेळ वायाला घालवणं ही संधी गमावणं आहे. म्हणून वेळ, जो वेळेचं बंधन पाळतो, वेळ पकडतो, तो संधीचं सोनं करतो, तीच प्रगतीचं खरं.
नमस्कार, माझे नाव बालाजी बाबूराव मुंडे. मी प्रतिभाताई पाटील प्राथमिक शाळेचा शिक्षक आहे आणि गेल्या 15 वर्षापासून या शाळेमध्ये मी अध्ययनाचं काम करत आहे. आणि अध्ययनाचं काम करत असताना काल अध्ययनाच्या व्यतिरिक्त जे स्नेहसंमेलन असतं, म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी घेत असतो. आणि याच्यामध्ये काल आमच्या संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी प्रतिभाताई पाटील प्राथमिक शाळा तसेच वत्सलाबाई पाटील माध्यमिक विद्यालयाचं आमचं काल स्नेहसंमेलन या ठिकाणी साजरं झालं. यामध्ये एकूण 600 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि उत्साहामध्ये आणि आनंदमय वातावरणामध्ये काल संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी आमचं स्नेहसंमेलन पार पडलं. या स्नेहसंमेलनासाठी आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ विहल मॅडम, मिसळ मॅडम, तसेच आमचे वत्सलबाई पाटील माध्यमिक विद्यालयाचे शैलेंद्र पाटील सर यांनी परिश्रम घेतले. तसेच विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी अतिशय अहोरात्र असे परिश्रम घेऊन या ठिकाणी ती स्नेहसंमेलन आहे ते पार पाडलेलं आहे. या स्नेहसंमेलनाचं विशेष म्हणजे यामध्ये समाज परिवर्तनपर गीतं तसेच देशभक्तीपर गीतं आणि समाज उपयोगी आणि सर्व धर्म समावेशक असे सर्व गीतांचा समावेश करून जवळपास 25 गीतांचा हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आम्हाला अभिमान वाटतो की आम्हाला या ठिकाणी पालकांचा सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला मिळाला होता. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास 1,500 ते 2,000 पब्लिक आम्हाला त्या ठिकाणी लाभली होती.
आणि सतत आम्ही असे कार्यक्रम घेत असतो. त्याचमधला हा आमचा आनंदाचा सगळ्या म्हणजे कार्यक्रम म्हणजे स्नेहसंमेलन काल आमचं त्या ठिकाणी पार पडलेलं आहे.
शाळेचा ॲड्रेस सांगा सर.
शाळेचा ॲड्रेस आमचा संत प्रतिभाताई पाटील प्राथमिक शाळा, N 11, हाडको, औरंगाबाद, हर्सुल जेलच्या समोर आमची शाळा.
मी निषाद विलास राजहंस, इथं जवळपास 19 वर्ष झाले या शाळेमध्ये शिक्षक म्हणून, सहशिक्षक म्हणून कामाला आहे. आणि कालच्या गॅदरिंगबद्दल असं तर आमचं एक 8-15 दिवसापासून जवळपास नियोजन असतं आणि मुलांची प्रॅक्टिस ही जवळपास 28 ते 30 दिवस आपण ही प्रॅक्टिस घेत असतो. आणि याच्यानंतर मग ज्यावेळेस गाणे सिलेक्ट होऊन मुलं शेवटी परफॉर्म करतात तर अक्षरशः म्हणजे आपल्यालासुद्धा कधी वाटत नाही की एवढं छान पद्धतीने मुलं लक्षात ठेवून ते सगळ्या पोज असतील, त्यांचे ॲक्शन असतील किंवा त्या ठेक्याला बरोबर धरून त्यांचे जे काही पुढचे प्रोसेस असेल ते बरोबर करतील. आणि गाणं आवाज हे म्हटलं की जेवढा उत्साह विद्यार्थ्यामध्ये असतो तेवढा आमच्यामध्ये तुम्हाला काल दिसला असेल. आणि अक्षरशः त्या गाण्याच्या थीमवर मुलांसोबत शिक्षकसुद्धा थिरकत होते आणि विविध याच्यावरचे जे गाणे आपण बसवलेले होते ते प्रत्येक गाण्यावर त्या त्या गटातल्या मुलांनी आणि शिक्षकांनी देखील खूप आनंद घेतला. पालकांनासुद्धा खूप या बाबतीत छान वाटलं की ती जागा छोटी पडते असं पालकांचं म्हणणं होतं. आणि नक्कीच पुढच्या वेळेस असे याचं नियोजन नीट काय केलं जाईल की जागा मोठी घेऊन त्या ठिकाणी प्रकाश योजना असेल किंवा साऊंड सिस्टीम असेल हे सगळ्यांचे विचार करून या गॅदरिंगचं एक भव्य दिव्यता आहे ही वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कुठले कुठले गेस्ट आले होते सर कार्यक्रमाला?
आपल्या या गेस्टसाठी कार्यक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी असतात, उपसचिव, उपाध्यक्ष, मुख्याध्यापिका, सहसचिव, कोषाध्यक्ष वगैरे जे संस्थेचे लोक आहेत हे लोक असतात.
प्रोग्राम कशा कशाच्या बाबतीत झाला कार्यक्रम मुलांचा, म्हणजे थीम कशी काय?
थीम अशी वेगवेगळ्या गाण्याप्रमाणे आपण निवडून घेतो आधी. आणि काही गाणे ज्यावेळेस तुम्हाला म्हटलं मी की 28 दिवस जवळपास आपण सुरुवातीला हे करतो, तर जे गाणे मुलांना अवघड जातात स्टेपसाठी किंवा त्या स्टेप बसू शकत नाही आपण, तर ते गाणे आपण बाजूला करून जे गाणे मुलांना सोपे जातील, हे शेवटी हे मुलांचं परफॉर्मन्स आहे, मुलं आपल्याला सादरीकरण देतात समोर, त्यांना जे सोपं वाटेल आणि ते मुलं ज्याला चांगलं करू शकतील किंवा लक्षात ठेवू शकतील असे गाणं आपण निवडतो. आणि शेवटी याच्यामध्ये कुठलाही नाही, पण तुम्ही आता गाणे जे पाहिले असतील, विविध जे गाणे होते प्रत्येक याच्यामध्ये आपल्या वर्गातच जवळपास सगळ्या कॅटेगरीमधले मुलं आहेत आणि सगळे मुलं तेवढ्याच उत्साहाने तेवढा भाग घेतात. राहतो पैशाचा काही बाहेरचा प्रश्न वगैरे असेल, विद्यार्थ्यांचा असेल किंवा ते सामान ने आण करायचा, तर त्या बाबतीत आम्ही त्यांना फक्त आधी सूचना देतो. पण जे मुलांचं गुण आहेत मुलांचे, तर ते सुप्त गुण त्यांचे ते स्वतः तिथं सादर करतात आणि त्याला आम्ही मागे कधीच खेचत नाही.
ॲड्रेस काय सर शाळेचा आपल्या?
हा आपला हाडको उत्कर्षनगर, हाडको N 11, Chhatrapati Sambhajinagar.